नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढ महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. तर वेळ न घालवता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर कापण्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे अडीच कप इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, एक कप गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, एक टीस्पून वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, तीन टेबलस्पून तूप मोहन घालण्यासाठी घेतलेला आहे, खसखस घेतलेली आहे एक ते दोन टेबलस्पून, दोन चिमूटभर मीठ घेतलेला आहे, पाव कप बारीक रवा आणि पाव कप बेसन घेतलेला आहे. इथे आपण जो गूळ घेतलेला आहे हा सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तर आपण हा एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याच कपने मोजून आपण अर्धा कप इतकं पाणी यामध्ये काढून घेणार आहोत. आता गूळ आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे, तर आपण गॅसवरती हे भांडं ठेवून घेऊया. गॅस इथे आपण चालू करून घेतलेला आहे. गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे तयार करायचा नाहीये. या पद्धतीने बारीक चिरून घेतला तर पाक होणार नाही आणि पटकन विरघळेल. गूळ इथे पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे पाणी कोमट करून घेऊया. आपण जे अडीच कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण रवा काढून घेऊया, बेसन, चवीपुरतं जे मीठ घेतलेलं ते आणि वेलची जायफळची पूड. आता हे सर्व जिन्नस आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. आपण जे तूप घेतलेलं मोहन घालण्यासाठी ते मी गरम करून घेतलेलं आहे, ते यावरती काढून घ्यायचं आहे. चमच्याने पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे पीठ हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे बघा, याच पद्धतीने आपण हे पीठ अर्ध्या मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पीठ इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. गुळाचं पाणी सुद्धा थंड झालेलं आहे. आता मी एका गाळणीने हे यामध्ये गाळून घेते. तर सर्व पाणी मी एकत्रच यामध्ये गाळून घेते. आता आपण हे पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेऊया.
हे बघा, आपल्याला जास्तीचं पाणी टाकायची गरज लागणार नाहीये. एवढ्या पाण्यामध्येच आपलं पीठ व्यवस्थित भिजवून होईल. तर मी हे व्यवस्थित असंच मळून घेते. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. झाकून अगदी पाच ते दहा मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः दहा मिनिट झालेले आहेत. इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे. हे बघा, एवढं घट्ट पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. याच्यातला आता एक गोळा मी काढून घेते. आपण थोडासा पोळपाटावरती हा या पद्धतीने मळून घेऊया. इथे आपण एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता आपण हा लाटून घेऊया. हे बघा, एवढा आकाराचा आपण लाटून घेतलेला आहे. आता आपण जी खसखस घेतली होती ती यावरती या पद्धतीने अशी पसरवून घ्यायची आहे आणि लाटण्याने व्यवस्थित दाबून असं लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून ती आतपर्यंत अशी रोवली जाईल. पोळीपेक्षा थोडंसं जाड आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर आपण याच पद्धतीने लाटून घेऊया. आता आपण हे पलटून घेणार आहोत. हे बघा, आणि मागच्या बाजूने सुद्धा थोडीशी आपण खसखस याच पद्धतीने अशी यावरती पसरवून घेणार आहोत. थोडंसं लाटून घेऊया. हे बघा, एवढं जाड आपण हे लाटून घेतलेलं आहे. साईडच्या कडा ज्या आहेत त्या आपण आता कट करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे कट करून घेऊ शकता.
हे बघा, डायमंड आकारामध्ये मी ह्या कापून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने आपण सर्व कापण्या तयार करून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये एक एक करून कापण्या सोडून घेणार आहोत. इथे मी काही कापण्या तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. बारीक गॅसवरती आपण छान बिस्किट रंगावरती ह्या तळून घेणार आहोत. इथे आपल्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. हे बघा, तेल थोडंसं आपल्याला याचं निथळवून घ्यायचं आहे. आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपल्या गव्हाच्या पिठाच्या अगदी खुसखुशीत कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. आषाढ महिन्यामध्ये आखाड तळला जातो, त्यामध्ये गव्हाच्या पिठाच्या कापण्या, गोड पुऱ्या आणि तिखट पुऱ्या आवर्जून बनवल्या जातात. गोड पुऱ्या आणि तिखट पुऱ्या कशा बनवायच्या हे आपण आपल्या चॅनलवरती या अगोदर बघितलेलं आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही त्या बघू शकता. आणि या पद्धतीने कापण्या तुम्ही एकदा तरी घरी करून बघा व त्या कशा झाल्या आहेत त्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.